ट्रिपल महाराष्ट्र केसरी पक्षा बैलाचे मालक बापू जाधव पुसेगावकर. धन्यवाद. सन्मान झाला भारत बैलगाडी संघटनेचे अर्थमंत्री योगेश माने खटावकरांच्या हस्ते बापूंचा सन्मान संपन्न झालेला आहे. तानाजी दादा वलेकर उमरमळेकर आपला सन्मान होतोय. आपण मंचावर यायचा आहे. सन्माननीय तानाजी दादा वलेकर आपला सन्मान होतोय. सूरज देशमुख खटावकर या 7-12च्या ऐतिहासिक बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं व्यासपीठावर त्यांचं शुभ आगमन आहे. आपलं सहर्ष स्वागत आहे. स्वीकार करायला पुढे यायचा आहे. ऐतिहासिक 7-12 बैलगाडा शर्यत मैदानावर सुभाष वेदाते साहेबांचा सन्मान भारत बैलगाडा संघटना खटावकरांच्या वतीनं मंचावर संपन्न होतोय. आपलं धन्यवाद आहे. त्याचबरोबर सूरज देशमुख साहेब आपलाही सन्मान होतोय. आपण
चला गटविजेते बैलगाडी मालक या हळूहळू स्टेजकडे या ठिकाणी 48 पोळा की सेमी काढले जाणार.
अनिल बुदावले, सतीश वलेकर आणि बाळू पाटील कुमटे या तिघांना विनंती आहे. संयोजक कमिटी आपल्या सन्मानाची वाट पाहते. आपण सन्मान स्वीकारायला माणसं आहे. बाळू पाटील कुमटेकरांचा सन्मान होतोय.
सुटला 47 सुटला, लढत चालू झाली 47 मध्ये. सुंदर गाड्या धावतायत. कोण होणार सेमीसाठी पात्र? सेकंड लास्ट या मैदानाचा 47. पुन्हा एकदा सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
षटकार मारला परसून आज सहावी गाडी सेमीला पात्र केली. हिंद केसरी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर.
गाडी क्रमांक 47 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी तुळजावणे प्रसन्न कुमारी शौर्य दैवत गोवेकर लोणंद या गाडीचा 1 नंबराला विजय गाडी मालकाचं परसूचं हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी all India champion Suresh Seth Kadam Mayanikar या ठिकाणी उपस्थित झाला. आपले मनपूर्वक सर स्वागत. आपणाला विनंती आपण स्टेजवरती आपल्या या ठिकाणी सन्मान होतो जात्या.
या मैदानातला
ताबडतोब चला.
या ठिकाणी बादल आणि बाजीरावची गाडी सुंदर अशी पळवली. सलगरी किंग परसोने त्याबद्दल या परसूसाठी महेश मोरे सातारकर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आणि टेंभुर्णीकरांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आणि समालोचन कर्त्याला 100चं बक्षीस दिलेलं मनपूर्वक धन्यवाद. परसो आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. आजच्या या मैदानात सलग 6 गाड्या आणल्या आणि 6च्या 6 गाड्या गट पास केल्या. असा परसुडेवर सुटला या मैदानातला शेवटचा गट 48 पळतोय.
जालना जिल्हा बैलगाडी संघटना अध्यक्ष अभिमन्यू खैरे आणि धीरज सेठ गुडे यांच्याकडून मगाशी छोट्यानं सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली, त्याबद्दल छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांना 500 रुपये बक्षाला आणि समालोचन करताना 200 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
लढत झाली दोन गाड्यामध्ये, 4 आणि 5. निकाल गेलाय कॅमेराकडं.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला कनेरखेडकरांचा माणिकराव आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला जालनेकरांचा जालन्यावर बैलाला माऊली पळाला.
दिला निकाल.
सुंदर गाडी सेमीला पात्र केली छोट्यानं.
या गटपास गेलेले बैलगाडी मालक स्टेजकडे या. आपलं नसीब कुठं निघतंय बघायला या. गाडी क्रमांक 48 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी, बरोबर का? या गटपास केलेले बैलगाडी मालक या इकडं. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी फिरंगाई माता प्रसन्न सांजोबा प्रसन्न हिंद केसरी अट्टल ड्रायव्हर तामखडा. या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. या गटपास केलेले बैलगाडी मालक या इकडं.
या ओ गटविजेते बैलगाडी मालक या ठिकाणी सेमी जाहीर केले जातात. या स्टेजच्या समोर या.
विजूभाऊ काळे माळशिरसकर आपला सन्मान होतोय. चला, सन्माननीय विजूभाऊ काळे माळशिरसकर या सातबाऱ्याच्या ऐतिहासिक बैलगाडा शर्यत मैदानावर आपला सन्मान होतो.
41 पर्यंत चिठ्ठ्या या ठिकाणी भरणी टाकलेल्या आणि दोन सामना 43 चिठ्ठ्या. 42ची विजेती गाडी स्वराज जाधव मलवडी. 42ची गाडी ती गाडी आला. 43ची गाडी हॉटेल जलसागर माळेवाडी. 44ची गाडी जय जीवदाने प्रसन्न कुमारी प्राची संजय गरत पिंपळास भिवंडी. 45ची गाडी प्रदीप सेजूळ जालना यांचा गोरडा संभाडावर.